नाराजीनाट्यानंतर देवयानी फरांदे मैदानात, मुलाला निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. दिनकर पाटलांकडून उमेदवारी अर्ज दाखल, अजय बोरस्तेंनीही शड्डू ठोकला. नाशिक महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नसतानाच भाजप आणि शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची घाई सुरू असल्याचं चित्र आहे. भाजप आमदार देवयानी फरांदे यांचा मुलगा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहे, तर नुकतेच मनसेतून भाजपमध्ये दाखल झालेले दिनकर पाटील यांनी देखील उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तसेच शिवसेना शिंदे गटाचे उपनेते अजय बोरस्ते यांनी देखील निवडणुकीसाठी शड्डू ठोकलाय. भाजप आमदार देवयानी फरांदे यांचा मुलगा अजिंक्य फरांदे नाशिक महापालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहे. प्रभाग क्रमांक सातमधून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आमदार देवयानी फरांदे या सहकुटुंब पश्चिम विभागीय कार्यालयात दाखल झाले आहेत. विशेष म्हणजे भाजपमधील प्रवेश आणि नाराजी नाट्यानंतरही फरांदे कुटुंबाने थेट अर्ज दाखल केल्याने राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. Bureau report, S B N Marathi, Nashik.